एकीकडे बदलापूर नागरिकांचा संताप आणि दुसरीकडे रेल्वे ट्रॅकवर अडकलेले आपले बहीण, आई आणि गरोदर महिला. या परिस्थितीत प्रांजी गार्डन सिटीच्या लोकांनी मदतीचा हात पुढे केला आणि प्रवाशांना पाणी, अन्न पुरवले. या संकटाच्या वेळी प्रांजी गार्डन सिटीच्या लोकांनी एकत्र येऊन मदत केली आणि सर्वांच्या सहकार्याने सर्व प्रवासी सुखरूप चढवले गेले. प्रांजी गार्डन सिटीच्या रहिवाशांनी दाखवलेली ही उदारता अतिशय अनमोल आहे.
काळजी रे माझ्या देवा, काळजी रे.
सर्वांच्या सहकार्याने सर्व प्रवासी सुखरूप चढवले गेले.
काळजी रे.
ओके.